नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लाल मिरच्याची लसूणची चटणी कशी बनवायची ते. तर बनवायला सुरुवात करूया. यासाठी लागणारं साहित्य, प्लेटभर घेतलेल्या आहेत मी मिरच्या, एक वाटी घेतलेला आहे लसूण, अर्धा चमच घेतलेले आहे जिरे आणि चवीनुसार मीठ. बनवायला अतिशय सोपी आहे. तुम्ही याला चिली फ्लेक्स, लसूण घातलेली चिली फ्लेक्स सुद्धा म्हणू शकता आणि चवीला तर अप्रतिम लागते, बनवायला पण खूप सोपी आहे. तर बनवायला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. यासोबत घालायचं आपल्याला लसूण आणि यावर घालायचं आहे आपल्याला जिरे आणि चवीनुसार मीठ आणि प्लस मोडमध्ये करून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे जाडसर असं. तर इथे बघू शकता आपली लसूण. तर इथे घेतलेला आहे मी लोखंडी तवा आणि त्यावर घातलेला आहे मी 2 चमचे तेल आणि त्यानंतर आपण यावर घातलेला आहे मिक्सरमधून <clears throat> बारीक केलेली लसूणची चटणी आणि आपल्याला ही छान फ्राय करून घ्यायची आहे. मध्यम गॅसवर अशी छान अशी तळू द्यायची आहे याला आणि हे 8 ते 10 दिवस आरामात टिकते. वरण भातावर तुम्ही वरण भातासोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा एखादी भाजी नाही आवडल्यास अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. छानपैकी फ्राय करून घेतलेली आहे. तयार आहे आपली लसूणची चटणी. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी? नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.